पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी deepakmandavkar. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, आरोग्य विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर खरे रक्तदान शिबिराची गरज आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर रक्ताचा पुरवठा आहे आणि अशातच सं कुणबी युवा संघटनेच्या माध्यमातून तळा कुणबी युवा तळा संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी न्यूटन विद्यालयामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण थेट जाणून घेऊया त्यांचे काही कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातून. सर, तुमच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन झालं ते
सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज या चॅनलचं मनापासून आभार व्यक्त करतो.
जोरात बोला.
आपण आमच्या या भव्यदिव्य रक्तदान शिबिराला आपण इथं उपस्थित राहिल्याबद्दल तुमचं खूप खूप आमच्या सर्व समाज बांधवाच्या वतीने खूप खूप आभार करतो. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई एकोणीसशे वीस साली माले गुरुजीच्या नेतृत्वाखाली या संघाची स्थापना झाली आणि त्यांच्या अंतर्गत शाखा तालुका तळाची स्थापना झाली आणि शाखा तालुक्याच्या अंतर्गत कुणबी युवा तळा दोन हजार पंधरा साली डॉक्टर राजेश शिगवण सर यांच्या नेतृत्वाखाली ही स्थापन झाली. आणि ह्या कुणबी युवा तळाच्या अंतर्गत टोटल बारा विंग काम करतात, बारा विभाग विभाग काम करतात आणि त्यातलाच हा वैद्यकीय विभाग आणि ह्या वैद्यकीय विभागाचे नेतृत्व Dnyaneshwar Naskar sir, Nitin Chalke sir, H L Chalke sir, Purvang Tandekar sir आणि सर्व समाज बांधव असं या वैद्यकीय विभागाचं नेतृत्व करत आहेत. आणि आज ह्या वैद्यकीय विभागाच्या वतीने आमच्या शाखेला पंचवीसवं वर्ष महोत्सव वर्ष चालू आहे, त्या निमित्ताने भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर आमच्या शाखा तालुका तळा आणि कुणबी युवा तळाच्या वतीने हे आहे ते नालासोपारा येथे आयोजित केलेले आहे. तर
आतापर्यंत किती रक्तदाते मिळ- उपलब्ध मिळाले?
आतापर्यंत या कार्यक्रमाला साधारण दीडशे नोंदणी झालेली आहेत, पण आतापर्यंत तीस रक्तदान सक्सेसफुली झालेले आहेत आणि साधारण पन्नासपर्यंत नोंदणी झालेली आहे.
खास करून वैद्यकीय टीमसाठी तुमचे संपूर्ण तळ्यातली जी काही ग्रामस्थ आहेत त्यांना मुंबईच्या ठिकाणी रुग्णालयामध्ये तुम्ही उपलब्ध करून देता, ते थोडक्यात त्यांना ग्रामस्थांना काय सांगाल की कशा पद्धतीनं तुम्ही याल?
आपलं वैद्यकीय विभाग आहे. जेव्हा जेव्हा वैद्यकीय विभागाच्या वतीने प्रत्येक पेशंटला कधी गरज असते तेव्हा आपली काही मंडळी आहेत, Nitin Chalke sir, Dnyaneshwar Naskar sir, Purvang sir विविध विभागामध्ये काम करत असतात. तिथं तिथं जाऊन त्या डॉक्टरांची ओळख काढून तिथे ते जेव्हा जेव्हा शक्य होतं तेव्हा तेव्हा आपलं हे नेतृ सर्व कार्यक्रम मंडळ सर्व सपोर्ट सहकार्य करत असतात समाज बांधवांना.
धन्यवाद. आणि त्याशिवाय अन्य म्हणजे कला क्रीडेमध्ये पण तुमचं योगदान आहे, त्या पद्धतीने काय सांगाल?
आपलं टोटल बारा विभाग आहेत. शिक्षण विभाग, I T विभाग, कलामंच विभाग, रोजगार विभाग, प्रचार प्रसार विभाग, प्रशासकीय विभाग, वैद्यकीय विभाग, त्यानंतर कायदेशीर विभाग, युवक विभाग असे आपले टोटल अकरा विभाग काम करत आहेत. आणि अकरा विभागाच्या माध्यमातून आपण काम साधारण सक्रिय सतराशे सातशे ते आठशे सक्रिय सक्रिय युवक काम करत आहेत या समाजामध्ये.
विभागाच्या माध्यमातून प्रत्येकाला धन्यवाद. आपल्यासोबत पूर्वांग दादा सुद्धा आहेत, त्यांचं सुद्धा मोठं योगदान आहे. दादा, आपण या कुणबी युवा संदर्भात योगदान करत आहात, कशा पद्धतीने तुमचं कुणबी युवा संघटनेचं योगदान असेल?
सर, नक्कीच आपण आज महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मनपूर्वक या ठिकाणी आपलं स्वागत करतो. आपण आम्हाला वेळोवेळी सहकार्य करता, आपलंही योगदान चांगलं असतं. मी हेच म्हणेन की आज आज जे संघटन स्थापन झालं एकोणीसशे वीस साली, त्याच्यानंतर अनेक दिग्गज या समाजामध्ये पदाधिकारी होऊन गेले, कार्यकर्ते होऊन गेले आणि आजपर्यंत ते रोपटं लावलेलं ते झाडांना फळं येऊन चांगल्या पद्धतीने काम सर्व पदाधिकारी करत आहेत. आमच्या कुणबी शाखेचे सर्व पदाधिकारी असतील, कुणबी युवाचे पदाधिकारी असतील, सर्व चांगल्या पद्धतीने योगदान. आणि राहिलं म्हणजे वैद्यकीय विभाग, वैद्यकीय विभागामध्ये सर्वच जण, जरी प्रमुख कोणी असतील, नितीन चालके सर असतील, ज्ञानेश्वर भास्कर सर असतील, पण योगदान हे सर्वांचंच असतं. आज ज्या ठिकाणी ब्लड डोनेशन करण्यासाठी जे रक्तदाते आले त्यांचंसुद्धा खूप खूप योगदान आहे त्याच ठिकाणी. कारण का रक्त लागल्यानंतर तीच माणसं जे आहे ते रक्त रक्त देतात आणि सहकार्य करतात.
तुम्हाला संपर्क करतात आणि त्या पद्धतीने.
त्यामुळे आपण सर्वांच्या सहकार्याने पुढे जातो, एवढंच म्हणेन आणि धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद. याच पद्धतीनं चाळके साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत. चाळके साहेब हे केम हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवक सुद्धा आहेत आणि सर सर सचिव सर आहेत. सचिव सरांचं म्हणणं आपण जाणून घेऊया. सर, चांगल्या पद्धतीने योगदान तरुण पिढीला तुम्ही आदर्श म्हणून आहे, कशा पद्धतीने तुमचं योगदान आहे यात?
खूप अगदी सांगायचं तात्पर्य आहे की अगदी त्यांचं काम जे ना खूप दाखवण्याचं काम आहे आणि चांगल्या पद्धतीने काम त्यांचं चालू आहे. त्यामुळे कुठेही आणि शाखा युवक आणि संयुक्त एक मिळूनच हा त्या शाखेचा आपल्या हा काम करत असतो. आणि त्यांची जी अकरा विंग आहे त्या अकरा विंगमध्ये शाखेचा खूप मोठा सहभाग त्यांच्यासाठी असतो आणि त्यांना आमच्या शाखे शाखेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा पण असतात. आणि हे जे करत असताना आम्ही सर्वांना विश्वास घेऊन आज जरी आज आज आमच्या शाखेला पंचवीस रौप्य महोत्सव वर्ष गेल्या आता ह्या दोन महिन्यामध्ये आपल्याला रौप्य महोत्सव सुद्धा साजरा करायचा आहे. त्यासाठी सर्व आम्ही शाखा युवक युवती आणि पूर्ण तालुका आम्ही आज संघ मोठा कार्यक्रम करणार आहोत आणि ज्यांनी आज हा कार्यक्रम केला त्यांना खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. चाळके साहेबांचं आता मी तुम्हाला बोललो, चाळके साहेबांचं सुद्धा रुग्णसेवकांना सेवा देत आहेत, म्हणून साठी आपण काय सांगा की ज्या पद्धतीनं तुमच्यावर येणारा एखादा प्रसंग, म्हणजे तळ्या तालुक्यातून एखादी लोक आली आणि त्यांना तात्काळ तुम्हाला सुविधा द्यायची असेल जर प्रसंग आला असेल तर थोडक्यात काय सांगा?
आज या ठिकाणी कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका तळा कुणबी युवा मंच, कुणबी युवा आणि वैद्यकीय टीम याने ब खूप वर्षांचा म्हणजे पंचवीसाव्या वर्षांचा आम्ही हा रक्तदान शिबिर आयोजन केलेला आहे. त्यानिमित्त मी सर्वांना रक्तदात्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि तळा तालुक्यामधून किंवा इतर कुठल्याही ह्याच्यामधून गावातून ज्यावेळी रुग्ण येतो त्यावेळी त्याला सहकार्य करणं हे आमचं एक कर्तव्य म्हणून आम्ही हे पार पडत असतो.
धन्यवाद. खऱ्या अर्थानं तुम्ही कुणबी युवाच्या माध्यमातून, तळ्याच्या माध्यमातून इतर रुग्णसेवांना मदत करताय, वेगवेगळ्या पद्धतीने मदत करताय, कसं तुमचं योगदान आहे?
नमस्कार सर, मी ज्ञानेश्वर नासकर, वैद्यकीय प्रमुख, तळा तालुका कुणबी युवा. आपल्याकडे युवा प्रकारे ज्यांना ज्यांना जेव्हा जेव्हा गरज लागते, रक्ताची गरज लागते, कुठल्या हॉस्पिटलाची गरज लागते, जेवढा पण आपल्याकडून जेवढी सहकार्य होते त्यापर्यंत आपण सहकार्य करतो. तसंच आपण आज आपल्या आजूबाजूचे तालुके आहेत, जिल्हे आहेत, जेणेकरून ज्यांना ज्यांना संपर्क माहिती आहे की तळा तालुक्यातील असे युवक आहेत की आपल्याला त्यांच्याकडून मदत मिळू शकते, त्यांना त्यांना आपण जे लागणारे रक्तदान, रक्ताची गरज किंवा कुठल्या हॉस्पिटल अगदी ए टू झेड जी आपल्याकडनं गरज आहे ते आपण त्यांना पुरवलं.
वेगवेगळ्या सुविधा. धन्यवाद सर, धन्यवाद. आता आपण जाणून घेतलं की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आतापर्यंत पन्नासपेक्षा जास्त या ठिकाणी रक्तदान सुद्धा झालेलं आहे नूतन विद्यालयामध्ये. त्याचप्रमाणे दोनशेपेक्षा जास्त सभासदांनी या ठिकाणी नोंदणी सुद्धा केलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. कॅमेरामॅन तुषारसह deepakmandavkar, Maharashtra superfast news, Nalasopara.